नायलॉन मांजामुळे गळे कापल्याच्या घटना यापूर्वी शहरात घडल्या आहेत. यातच शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी शहरातील शास्त्रीनगर परिसरात विद्युत तारांचा शॉक लागून दोघे भाऊ जखमी झाल्याची घटना घडली आहे. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. यात रेहान बख्तियार फुलारी वय वर्ष 18 व अमन बख्तियार फुलारी राहणार 580 शास्त्रीनगर अशी जखमींची नावे आहेत. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार रेहान आणि अमन दोघेही घराच्या गच्चीवर पतंग उडवताना विद्युत तारेला स्पर्श होऊन दोघेही गंभीररित्या जखमी झाले आहेत. दोघांचे दोन्ही हात व पाठीला जखम झाली असून त्यांना तातडीने छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.